इकडं. हे बघा, उद्या रामराजा होणार आहे. उद्या कोण राजा होणार आहे? रामराजा होणार आहे ठरलं. योग बावीस तारीख बी उद्या आली जवळ. आता रामाचा मूर्ती प्राण प्रतिष्ठाचा वर्धापन दिन आहे ना पहिला आता अयोध्येतला, बावीस तारीख उद्याची. तुमच्या कालात तेवीसला आहे का? तेवीसला. मग तुमच्या सप्त्यातच यायला लागले किती बी, बरोबर आहे का नाही? भाऊची पुण्यतिथी ती एका दिवशी यायला लागले. बघा इकडं. आणि आनंदाच्या भरात राजा दशरथ कैकईच्या महालात गेला. लाडकी होती कोण? कैकई लाडकी होती, शेवटची होती ना, तिन्हीपैकी शेवटची कैकई होती. चला म्हणले महालात. गेल्याबरोबर तर मंथरेने आधीच कार्यक्रम करून ठेवलेला होता सगळा. ओके, जिथल्या तिथं नियोजन लावून ठेवलं. आता माझ्याकडे लक्ष दे थोडं. गेल्या गेल्या बघितलं कैकई म्हणले कोप कोप भवनात आहे. कुठल्या भवनात? राग आल्याच्या नंतर त्या खोलीत जाऊन बसायचं, अशी खोली असायची एक त्या काळात. इंजिनियर प्लॅनिंगमध्येच तसलं होतं ते मामा ती, की त्या खोलीतच जाऊन बसायचं, राग आला की जाऊन बसायचं, घरच्यांनी ओळखायचं रागावलेला कार्यक्रम दिसायला लागलाय. मग आता इंजिनियरने ही प्लॅनिंग का काढली? आता सगळं घरच कोप भवन आहे, आता काही ठोयची गरजच नाही ना. आता काय गरज आहे रूम काढायची स्पेशल, काही गरज आहे का सांगा? घरात आपण पाऊल टाकला की सगळी म्हशीच्या पावानी फुगलेलीच आहेत घरातली, आणि काय सांगा ना महाराज, आहेत का नाही बोला की, काही गरज आहे का नाही? राजा दशरथानं विनंती केली, तिला समजून सांगितलं आणि सांगितलं, ए येडे नाराज होऊ नको, चांगला दिवस आहे, मी खुश आहे, मागून घे, काही बी द्यायला तयार आहे, मागून घे. ती म्हणली हो मागून घे, माझेच पहिले दोन वर शिल्लक आहेत. ए येडे दोनच नाही चार घे, उद्या माझा राम राजा होणार आहे, खुश आहे मी, मग तुला काय मागायचंय ते काय बी देतो. तिनं चान्स बघितला आणि चान्स साधला आणि सांगितलं, मालक हे प्राणनाथ, हे माझे प्रियनाथ. शब्द गोंडस असते त्यावेळेला, बाया मोसम बघून गेर टाकतात, अशा बिगर मोसमात गेर टाकीत नाही. चांगला मोसम धरलेला गाडी दिसल्याबरोबर तर बाईनं घेर टाकला. पहिल्या वरानं भरताला गादी. इकडं बघा, मंथरेनं अगोदरच नियोजन केलं. मंथरा म्हणली होती पहिल्या वरानं वनवास मागू नको, जर तू पहिल्या वरानं वनवास मागितलास आणि राजा जर मेला तर गादी भरताला मिळणार. आधी भरताला गादी माग, मग एकदा भरताला गादी दिली की मग राम मेला तरी, राम वनवासाला गेला आणि राजा मेला तरी हरकत नाही. एक दोनच मुद्दे सांगतो, आपण सुशिक्षित आहे. स्वार्थ प्रत्येकाच्या जीवनात आहे महाराज. माझ्या जीवनात स्वार्थ आहे, तुमच्या जीवनात स्वार्थ आहे, पण स्वार्थाचे प्रकार दोन आहेत. एक न्यायी स्वार्थ आहे आणि दुसरा अन्यायी स्वार्थ आहे. एकच मिनिट कळणार ना तुला. हे बघ, एक न्यायी स्वार्थ आहे भाऊ आणि दुसरा अन्यायी स्वार्थ आहे. दाजी भरताना गादीवर बसावा हा न्यायी स्वार्थ आहे, काही चुकलं नाही अन्नात, काही काहीच काही नाही. कोण्या माईला वाटत नाही आपलं पोरगं सरपंच व्हावं, डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, वकील व्हावं. बोला चला. हे बघा, हे बघा अण्णा, राम आपल्यासाठी देव आहे, पण कैकेयीसाठी सवतीचाच होता. ही ध्यानात ठेवा. कैकेयीसाठी कुणाचा होता? शेवटी देव जरी असला तरी सवतीचा आहे ना देव. असं कसं म्हणता तुम्ही? होय सरपंच, सवतीचा आहे ना देव. देव जगाला असन, तिच्यासाठी भरतच चांगला सकाय किती हो नाही का? बोला की असंच आहे. न्यायी स्वार्थ आहे. कैकेयीचं काही चुकलं नाही, तिच्या लेकरानं गादीवर बसावं असं, ती बी दशरथाचाच आहे ना. काय चुकलंय काय तिचं? बोला की. काही चुकलं नाही महाराज, उगं काही बी बोलू नका. शाण्या माणसाला विचारा, कुणाच्या बी माईला वाटतं आपल्या पोरात चांगलं हो, आपल्या पोराचं चांगलं हो का सवतीच्या लेकराचं चांगलं हो? बोला. हा, पण सवतीच्या पोटी देव आलेला आहे आता, तरी बी तरी बी आपल्याच पोराचं चांगलं हो वाटतंय माणसाला. काय नाही वाटत काय सांगा आपल्या पोराचं? मग कैकेयीला वाटलं, त्याच्यात चुकलं काय? काहीच नाही. न्यायी स्वार्थ आहे तिचा की भरतानं गादीवर बसावं. पण पुढचा आहे का महाराज, भरतानं गादीवर बसावं हा न्यायी स्वार्थ आहे, पण भरतानं गादीवर बसण्यासाठी रामानं वनवासाला जावं हा अन्यायी स्वार्थ आहे. दुसऱ्यावर अन्याय करून आपलं चांगलं जगात कधीच होत नसतं, हे ध्यानात ठेवा. ऐकायला लागलात का? आता बघा. आणि मग महाराज राजा दुसऱ्या वरानं रामाला वनवास मागितला, राजा खाली पडला. सकाळ झाली, लोक बघितले. सुमंताला बोलिलं, सुमंत म्हणजे प्रधान आहे अयोध्येतला. रामाला बोलून आणलं. रामाला घडलेला प्रसंग कैकेयीनं सांगितला की रामानं लोटांगण घातलं. नीट ऐका, या विचाराची आज बी गरज आहे आपल्याला. रामानं पायावर लोटांगण घातलं आणि कैकेयीला सांगितलं, तू माझी आई नाहीस, तू माझी जननी आहेस. आई, बरं झालं मला वनवासाला पाठवलंस आणि भरताला गादी दिलीस. काही विचार होता रामाचा. आणि मोठ्या माणसाचे विचार असेच असले पाहिजे. हा, एवढं विचार घरी घेऊन जा. रामप्रभू म्हणले दाजी, रामप्रभू म्हणले, आई मी जर राजा झालो असतो ना तर लोक मला फक्त राजा म्हणले असते. बरं, रामप्रभू म्हणतात मी जर राजा झालो असतो ना लोक मला फक्त राजा म्हणले असते. आता माझा भरत जर राजा झाला ना लोक मला राजाचा मोठा भाऊ म्हणतील. किती मोठं केलंस. मला वाटतं या विचाराची आपल्याकडं खरंच गरज आहे महाराज, नाही का गरज सांगा. सख्या भावाने एकमेकाच्या विरोधात जर फॉर्म भरलेला असेल, मोठ्या भावानं सरळ फॉर्म काढून घ्यायचा आणि म्हणायचं, हे बा मी जर सरपंच झालो तर लोक मला सरपंच म्हणतील, पण माझा भाऊ जर सरपंच झाला हे सरपंचाचा मोठा भाऊही म्हणतील. एवढं मन मोठं ठेवायचं ह्या जगात. लक्षात यायला लागलंय का? हा, आपला मुद्दा एवढाच आहे. राजा दशरथ मग धारातीर्थी कोसळला आणि रामप्रभू वनवासाला निघून गेले की सगळं रामायण सांगायला वेळ नाही. भरत आणि शत्रुघ्न मामाच्या गावाला होते, हे तर माहिती ना तुम्हाला. कुठं होते महाराज? मामाच्या गावाला. मग मामाच्या गावाला रथ पाठवला कैकेयीनं आणायला, आणि रथात बसून आले तर गावातले लोक त्यांच्याकडे नीट बघतच नव्हते. घर दिसल्याबरोबर घर लावून घ्यायचे, काय दासनीचे लेकर आहेत, ह्या भरतामुळं आमचा राम वनवासाला गेला. शत्रुघ्नानं विचारलं, भरत भैया आपल्याकडे बघून लोक बोटं का मोडतात?
आपल्याकडे नजरे नीट नजरेनं बघत नाही, गावातले आपल्या स्वागताला बाहेर येत नाही. तोवर तर रथ पाऊस आला. तीच कैकई ताट हातात ताट घेऊन कुंकुम टिलक माझा भरत राजा आणि मंथरा शेजारीच असा गंध लावायच्या टायमाला भरताना हात धरला, सांगितलं आई बाबा कुठे, माझा राम दादा कुठे, लक्ष्मण कुठे, सीताभाभी कुठे, कौशल्य दिसा नाही, सुमित्रा कुठे, लक्ष्मणजी कुठे, ही कुठे आहेत सगळे? असं विचारल्याबरोबर कैकई एकच म्हणली, बाळा सगळं चित्र बिघडलं होतं, मंथरेच्या सल्ल्यानं चांगलं झालं. मंथरा अयोध्येतली नाही, कैकईला गिफ्ट म्हणून आलेली होती, बापानं पाठवली ती सेवा करायला. ऐकायला लागलात का? कैकई पाठवली ती मंथरा. आता बघा ना, एक मिनिट लक्ष द्या माझ्याकडे, फार सुंदर लक्ष द्या, लक्ष द्या थोडंसं. हा काय म्हणले? काय हा चुकलं तर नाही ना काय? हा मग काय नाही. बघा इकडं कैकईला कोण आली होती ती गिफ्ट म्हणून पाठवली ती बापानं. आता बघा सरळ सांगितलं, आई काय कुणीच दिसाना गेले. कैकईनं सांगितलं बाळा सगळं बिघडलं होतं, मंथरेच्या सल्ल्यानं चांगलं झालं. कुणाच्या सल्ल्यानं? त्याच वेळेला भरताना हात धरला सांगितलं, आई या ज्या देशात भरत आहे, ज्या देशात राम आहे, ज्या राज्यामध्ये कौशल्यासारखी आई आणि ज्या राज्यात राजा दशरथासारखा राजा आहे, त्या राज्यात एका दासीचा सल्ला घेण्याची गरज का पडली? ऐकायला लागलात का नाही तुम्ही? दासीचा सल्ला घेण्याची गरज का पडली म्हणल्याबरोबर तर सगळं चित्र सांगितलं. तीच हात झटकेला आणि सांगितलं, आजपासून तू माझी आई नाहीस आणि मी तुझा मुलगा नाही. त्याच दिवशी त्याग केला. भरत राज्य माता निंदू भरती. देह निंदनीय. कसला देह? काही देह वंदनीय, काही देह आदरणीय, काही देह वंदनीय, तर काही देह निंदनीय. पण आमचे जेवढे बी संत त्यांचा देह हा पूजनीय देह आहे. कसला देह? पूजनीय देह आहे. पूजनीय शब्दाचा अर्थ त्यांचा देह कसला देह आहे?
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो वाणी पुण्यवंत.
हा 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 पवित्र तो देह वाणी पुण्यवान,
तो वदे चुप सर्व
तयाच्या चिंतने करतील संतांचा देह हा पवित्र देह. कसला देह? पवित्र तो देह, वाणी पुण्यवंत. आता ऐका, तो देह पवित्र आहे आणि ती वाणी पवित्र आहे. कोणती? कोणता देह आणि कोणती वाणी? जो वदे अच्युत सर्व काळ. अच्युत म्हणजे हजार नावापैकी देवाचं एक नाव आहे. देवाचं सर्व काळ नामचिंतन करतात, तो देह पवित्र आहे आणि ती वाणी पुण्यवान आहे. लक्षात आलं का नाही आलं? तर पहिलं चरण लक्षात आलं का नाही? देह पवित्र आहे. मग आता संतांनी दुसरं काय केलं? हे जेवढ्या बी संतांच्या तुम्ही पुण्यतिथी करायला लागलात, ह्यांनी देवाचं नामचिंतन सोडता दुसरं काही केलं का? बोला की. काहीच केलं नाही महाराज देवाचं भजन. अहो खंडूजी बाबांनी तर कीर्तन बी केले नाहीत, फक्त भजन केलं. केलं का नाही केलं? पंढरपूरची वारी, भजन, ह्याच्यापेक्षा दुसरं काही केलं का? काही केलं नाही. वामन भाऊचं कीर्तन असलं की माणसं मागून जागा धरायचे, भगवान बाबाच्या कीर्तनाला पुढून जागा धरायची. लक्षात यायला लागलंय का नाही? कारण बाहू म्हणजे वाचा सिद्धी. कवा काय बोलतील काही नियम होता का? हो बोला की. काहीच नियम नव्हता ना. गप कुणी कवा काय तोंडातून बाहेर पडन आणि देवाच्या बापाला खरं करावं लागायचं त्यांचं. कारण वाणी पुण्यवंत होती ना त्यांची. वाणी कसली होती? कारण या वाणीनं दुसरं काही शिवलंच नाही ना. या वाणीत दुसरं काही घेतलं, देवाचं भजन सोडलं, संसाराचा विचार देहानं बिन वाणीनं केला. म्हणून तर देहाचं एक अंग कापल्याच्या नंतर तिथं तुळशी उगवाव्या एवढा देह पवित्र. पवित्र तो देह किती पवित्र! भगवान बाबाचा देह एवढा पवित्र की अहो या जगात अनेक संतांचे चरित्र ऐकले असतील तुम्ही, पण आपल्या शरीराचा एक भाग कापून टाकल्याच्या नंतर जिथं रक्त सांडलं तिथं तुळशी उगवल्या, हा एकमेव साधू आणि एकमेव देह म्हणजे भगवान बाबाचा. लक्षात आलं? म्हणून त्या देहाला.